तर हाय मित्रमंडळी, आजचा ब्लॉग थोडा विशेष आहे आणि स्वागत आहे तुमचं आजच्या माझ्या या ब्लॉगमध्ये. आणि ब्लॉग खूप दिवसाचा येत आहे, त्यासाठी माफी मागतो. आणि आता चाललो आहे आम्ही.
आता आम्ही हेलिकॉप्टर घ्यायला चाललो.
हां, तर आतापर्यंतचा जेवढाही प्रवास होता, शूटिंगवर जाणे येणे, बाकीचे जेवढेही काही कामं आहे ते आम्ही म्हणजे मी टू व्हीलर घेऊनच जात होतो शूटिंगवर. आणि खूप आखात व्हायचा, दोन लेकरं, सामान कुठं न्यावं काही समजत नाही, कॅमेरा झाला, ट्रायपॉड झाला, तर असं खूप आखात व्हायचा. पण आता त्या आखाताला कंटाळून कंटाळून म्हणजे विषय असा झाला की माझी जे टू व्हीलर होती ते पण आता खूप जुनी झाली आहे, कमसे कम तिला 22 वर्ष झाले आहे आणि आता ते पण त्रास द्यायला लागली. तर तृप्ती आहे, मी आहे आणि विशाल आहे आणि त्याची बायको आहे. तर आता आम्ही चाललो आहे तिकडं शोरूमवर आणि सेकंड हँडच घेतली आम्ही, कारण आमची परिस्थिती पाहून पाय पसरवलेले बरं.
पैदल चालता काय?
हो.
पैदल चालता काय म्हटलं आता?
हो, पैदल. तर आता गाडी घ्यायला चाललो आम्ही. तर आम्ही ॲटोने जातो तिथपर्यंत, मग तिथून आमची गाडी घेऊन जातो.
कुठून मग इकडून चालणार?
इकडून झाला हे ऑटो, ते तिथं बरोबर.
ते ड्रेसच तसा आहे, तिचा शॉर्ट ड्रेस आहे.
शॉर्ट ड्रेस आहे का?
घेता का इले थोडंसं धरलं तर फारच ठीक होईल ना.
नाही. तर आता आम्ही पैदलच चाललो ॲटो स्टँडपर्यंत घरापासून आणि पैदल गेल्यानंतर मग आम्ही शोरूमवर जाऊ.
धरू इले. धर रे. त्यांनी एवढा मिरचा आहे काय दोन या.
शोरूमवर गेल्यानंतर तिथं मग गाडी आहे आमची, सेकंड हँड घेतली आहे आणि चांगली आहे. आमचं सामान वगैरे सगळं जाऊ शकते त्याच्यात आणि आम्ही पण आरामात जाऊ शकतो. तसंही खूप आखात व्हायचा.
आज बाप्पा
आणि
आई बाबाला सरप्राईज देऊ ना आपण.
हां,
आई बाबाला सरप्राईज देऊ म्हटलं का आई
आई बाबाला सरप्राईज. हां,
बाबाला सरप्राईज देऊ आपण.
कसं?
गाडी दाखवून डायरेक्ट घेऊन जाऊ दिवसात. घ्या म्हणा गाडी आणली म्हणा.
हां, बम शिवा देते मग त्या सरप्राईजवाल्या.
पाहुणे काय म्हणते काय नाही तर
तर आई बाबाला माहीत नाही आहे, बाबाला माहीत नाही आहे आणि बाबाला जर माहीत पडलं तर ते थोडंसं नाराज होईल, थोडंसं दे नाही शिवा वगैरे, कारण घरी एक गाडी आहे अल्टो. पण विषय असा आहे का ते बाबाजवळ राहते तर आम्हाला यूज करायला भेटत नाही आणि हा बाबा पण देत नाही.
घेऊ लागते हो बाबाले.
त्याला असं वाटते काय टू व्हीलरनंच योग्य आहे.
हो, पैदल चालता काय लय दूर आलो ना, थकले नाही आपण.
हां, आणि फोर व्हीलरची जी जिम्मेदारी आहे ते सध्याच घेऊ नाही शकत बुवा आपण, म्हणून ते गाडी देत नाही माझं.
फिक्सवर करणार.
पण आम्हाला गरज आहे गाडीची, त्याच्यामुळे आम्ही चाललेलो आहे आणि एक गाडी घेतलेली आहे, सेकंड हँड आहे, मस्त आहे, चांगली वाटली, थोडीशी कमी पैशामध्ये व्यवस्थित भेटली.
काल किती थंडी लागत होती गाडीनं. पडली
आमचे शूटिंगवर जाणं येणं सगळं व्यवस्थित होते, नाही का?
लोक पागल लोक पागल पडले.
हां, आणि आम्ही पैदलच चाललो आहे. आणि आमचे फॅन वगैरे आहे इथं बसून एकदम आश्चर्यानं पाहून राहिले. हां, कोण कुठून आला बे?
हम
हां ठीक आहे, शॉर्टकट चाललो कुठून तरी आपण.
कुठं आहे इकडून? मी झाड माणूस काही नेते ना. हट.
तोंडाला बांधून नाही घेतलं का?
नाही, यानं माझा स्टॉल नेला ना.
मी आणत होती ना आज, पण लक्षात नाही झालं.
सैतान्यानं आणून नाही दिलं ना त्यानं स्टॉल माया. मी आता आणलं.
आम्ही चाललो खुल्या मैदानातून मस्त. माई पोरगी.
काकू मला म्हणे,
हा
मला पेढे दे ना म्हणे.
कायचे?
सेकंड हँड गाडी,
<laughs> काय
सेकंड हँड गाडी. मी म्हणलं थांबा, म्हटलं पाठवतो, या येतो म्हणलं गाडी गाडी घेऊन.
पार्टी दिसन का?
हो ना.
हे सेकंड हँड गाडीची पार्टी असते का?
हो.
जेव्हा नवीन घेईन ना आम्ही, जेव्हा आमच्यापाशी, जेव्हा आमचं
चिकन मटन खाएंगे ना.
बंदा नाही अर्धा अर्धा पेढा देतो.
घर होईन, आमचं घर झाल्यावर आमच्याजवळ थोडासा पैसा राहीन, त्याच्यानंतर आम्ही विचार करू का गाडी घ्यायची नवीन.
नवीन. हां हां
तोपर्यंत नाही.
मस्त चिकन मटन बनवू आपण, मस्त खाऊ.
आमच्या मागं लय टेन्शन आहे बाबू.
नाही
आम्ही घर बांधणं आहे मेन म्हटलं तर. उली उली पैसा जोडून, उली उली पैसा जोडून घर बांधावं लागते आम्हाला.
हो ना. ये.
काही असं थोडी आहे का आमच्याजवळ काही खजाना थोडी आहे पैशाचा? त्याच्यात तुलाही द्या लागते.
हा हा.
हा वाल्या, कामावर तर येत जाय.
हाय गाईज,
हाय गाई झाला, एक दिवस येतो, दोन दिवस नाही आहे.
पाहिजे पूजा गाईज. चालले का?
मग चालू.
हा आता इथं जातो मस्तपैकी आता. तसंही लई दिवस झाले ब्लॉग नाही टाकला. आज थोडंसं विशेष कारण आहे ब्लॉगसाठी, तर आपण जाणार आहे. आणि हे बघा काका मस्त धुवा सोडून राहिले बढियापैकी. रोडही बंद झाला आहे. कोणाचा ऑटो आहे? चला हो, वो उधर ही जाने का जिधर सब जाते.
अरे इकडेच जायचं आपल्याला, साईनगरच्या समोर,
नाही नाही, डीमार्ट नाही, समोर शोरूम आहे ना, सेकंड हँड गाड्या भेटते तिथं.
डीमार्टच्या थोडस समोर
हां तिथं ते गॅस पेट्रोल पंप आहे, हां त्याच्या समोरचं शोरूम.
तिथे जायचं. किती घ्यायचा?
चला चला, 50 रुपये जमत नाही का?
नाही.
चला 100 रुपये. त्यानं पाय मागं घेतला होता, झोपूनही राहिले होते आता. 50 मध्ये कुठं जाणार आहे, बरोबर आहे ना? आता 100चाच जमाना आहे. चला बस. हो 2024 चालू आहे. हा मी बसतो इथं. हा
हा.
अरे
काय नाली बनणं चालू बोलू.
हे बरे, हे गाडी हे बघ कुठं आहे.
इकडे गाडी.
अरे क्या बोलते, कुठं चालले? कामावर चालले काय?
चलो शकते.
डोळे गळी नाही राहिले जा.
तिला झावर झावर दिसून राहिले म्हणते. काय झालं हो का?
होय. पाणी गळू राहिलं झाड झाड.
हो का? इकडं पाय बरं. ठीक आहे विशाल मा पोरीला घेऊन बसलाय माझी पोरगी.
चाललो आता आम्ही ऑटोनं गती गती.
कुठे ABP news सोबत इकडे धरून.
हो, आम्ही न्यूजमध्ये काम करतो. इकून चालता का? आम्ही घरगुती न्यूज देतो लोकायले.
चांगली गोष्ट.
आम्ही काय खाऊ राहिलो, कुठं चाललो, काय चाललो,
घरगुती नाही, याला घरातली न्यूज म्हणून.
हो घरातली न्यूज देतो. आणि त्यालेच लोक ब्लॉग म्हणते, ब्लॉग. हा, तर आम्ही करू राहिलो ब्लॉगिंग. हा, तर आज आम्ही शोरूमवर.
नाही, रोड बंद आहे काका, तिकडून इकडूनच सरळ झाला का
रोड बंद आहे काय?
काका?
हा, माहिती आहे मला.
माहीत आहे ना त्याले, रस्ते माहीत आहे बारीक सुरीक. काय एवढं तुला माहीत आहे का बे?
मेमरी फुल.
ठीक आहे. काकू बिग फॅन बाप का पलटले आत्ताच म्हणे थांब 2 मिनिट. आणि काका म्हणे आम्ही चाललो हार आणाले. कुठं आहे बे? अबे भयाळा, ओय मोठा हार आहे का मोठा?
हिरंडाले.
नाही, याला आला कारले
हा आहे.
आहे का कारवाला? आम्ही
तुला कसं माहित माझ्याजवळ हार आहे?
हे दुसरं दुकान.
काय पाहता तुला कोणता पाहिजे काय पाहिजे?
हा हो
वजन सोडला का तो तार किती मोठा होऊन जाते.
हा, ते तोड लागते.
हो होते तिथे पण याले धागा द्या मग. कितीचा आहे जी हा? चालू बरोबर.
70 रुपये.
हा
70.
70 रुपयाचा आहे का?
हो, घरी जायचंय.
हा बरं. आधी
2-2 फुटाचा धागा लावला त्याने.
हा.
बोल ना, बोल ना, बोला.
हा, आम्हाला सगळं समजतात, तू इथंच येत जाय.
हो
हे पुढं 100 रुपयाला हार इकून राहिले.
हो हो, नाही इथं स्वस्त आहे पण.
दुसऱ्या दुकानापेक्षा कधी स्वस्त आहे बेटा.
हा हो, धन्यवाद.
फक्त जरा असं मोठे हारा लागले तर लवकर येऊन सांगा.
हो हो हो,
तुम्ही वेळेवर येता मग मी का आता माझ्या घरी जायचा टाइम झाला.
तर घरी जायचा टाइम झाला. बरं झालं मग आम्ही लवकर आलो नाही का?
हो.
नाही तर हारही नसता भेटला. आणि हार आम्ही विसरलो होतो, पण आता घेऊन चाललो ना.
हार झाला आता दुसरीकडे 100 रुपयाला काढते इकडं.
हा, काकून 70 रुपये घेतले, 30 रुपये वापस दिले आपल्याला चिल्लर. चला ऑटो. लाडूही नाही घेतला, पेढाही नाही घेतला, काहीच नाही घेतला.
घेतला काय हार?
हो, हे काय तो हार द्या माझ्याजवळ.
चांगला घेतला काय मोठा?
आता जो भेटला तो घेतला, काऊन का त्या काकू घरी चालल्या म्हणे मी म्हणे.
मधात काऊन थांबते हो असं?
सिटी बस आहे ते, सिटी बस
हा.
माझा पलटू झाला वाटतं.
नाही,
हो, किती घेत आहे
त्याच्यासमोर भिंगोटा उभा होता.
हा हा.
साईनगर.
पाव बघ, पंचायत दिसू राहिली.
हा, कुठं आहे बे?
मागं पंचायत दिसू राहिली. ते तिकडे आहे अंदर.
अंदर आहे का?
हा, ते वॉशिंग चालू आहे तिथं.
कुठं आहे बे?
थांब ना, मग लोकांना मग
मला तर दिसली नाही.
त्या अंदर.
दाखवतो ना चांगलं, मग दाखवतो सगळे ब्लॉग मध्ये,
मला दिसले दिसली नाही.
मग दाखवतो ब्लॉग मध्ये सगळे.
हा, पाहिजे. अरे बाप, नाही नाही, टाकू दे ना अंदर.
बस बस बस.
आम्ही का पैदल जाऊ का? पाहिजा ऑटो असं नाही तर त्या आम्ही पलटी होऊन जाईल.
या इकडे, या इकडे.
हे इकडे इकडे. हा, हे होय, इथं आहे व आपली गाडी.
मला vijay khandare ऑटो आला म्हणा ना.
हा,
ऑटो म्हणजे ऑटो चांगला आहे, सहसा कोणी जाते एखादी ऑटो.
तर आलेलो आहे आपण, जमतेम पोचलेलो आहे. हा,
आपली महाराणी हो.
महाराणी अंदर लागली आहे. हा, अंदर लागली आहे ते. धर, हे घ्या ताई.
दे बाबू आमचा हार, आमची गाडी. चला धन्यवाद काका.
मग आता कुठं आले तुम्ही जो?
कोणती आपली गाडी? कोणती ते?
आपणाला माहीतच पडते ना, तिकडे आहे ते लावले, काम चालू आहे. मी जसं त्यांना भाव सांगितले, एक रुपया कमी नाही केला आणि डायरेक्ट ती गाडी आम्हाला देऊन दिली. त्यानं घेऊन जा म्हणे, खूप चांगले आहे ते. त्याच्या भरोश्यावर गाडी दिली, खराब निघाली तर त्याच्याच भरोश्यावर निघाल. आणि हे ते आले का? ठीक आहे का?
दुसरी का गाडी? हे गाडी
हां,
मस्त आहे.
कशी वाटली गाडी?
मस्त. तुम्ही माझ्यासाठी गाडी घेतली का हो?
अव, म्या तुझ्यासाठी नाही, आपण आपल्यासाठी गाडी घेतली.
हाव, मस्त आहे.
हां, तर चला आमची, हा हो, आमची गाडी झाली आहे रेडी. आता तृप्ती करते आरती. तृप्ती थोडीशी अंदर बसली आहे, गाणे वाण्याचा आवाज ऐकतो म्हणते कसे.
गाण्याचा नाही हो, लागूनच नाही राहिला तो.
तर FM हो, गाणे USB लावा लागते त्याला.
पण FM बंद USB नाही.
हां, तर गाडी थोडीशी आम्हाला सजून बजून दिली आहे बढियापैकी. हा, ये ये बाहेर ये. आरती स्टार्ट आलेला आहे. आणि तिकडे विशाल काय नारळाचे शिल्लक आहे नारळ. पूजा बसली आहे इकडे. ये पूजा इकडं.
वायर नाही का डायरेक्ट?
ये बाहेर ये, आरती करायची आहे.
जरा बाळा, आरती कर बाळा.
ये वल्ली इकडे.
पाणी नाही का थोडंसं बोलू?
नाही, राहू दे राहू दे, डाग पडा हे त्याला.
चप्पल काढा त्याची, चप्पल काढा. चप्पल दिली.
तर हे आहे सौरभ भाऊ, सौरभच नाव आहे ना? तर याच्या म्हणण्यानुसार आपण गाडी घेतली आहे. चांगला स्वभाव आहे, मस्त डील केली आहे आणि चांगली गाडी दिली आम्हाला. तर धन्यवाद भाऊचे, सौरभ भाऊचे. तर पाहू आता काय होते, तर किती दिवस चांगली राहते गाडी तर पाहू. नाही खराब जर दिली असेल तर मग पाहू, येईल पाहू, आहे ना का? अबे हिचा फोन कुठे आहे? याच्यात रील घेतली असती.
हो बाई, तुझे पाय लावतो. हा हा बाई.
अगरबत्ती लावशील काय? इकडे झाडात लावतो, फिरून फिरून दे त्याच्यावर.
मला समजतच नाही ना.
फिरव अशी झाडात लावून दे.
आपल्या घरी गाडी पहिला आणलीच नाही केली, मीनच केली ना पूजा.
हा हा
नारळ पोळा तुमचा, तुम्ही नारळ घ्या आता.
हा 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 घे नारळ फोडतो.
घ्या.
नारळ फोडा चला.
हा ते मग लावा पहिले मानकरी.
ते अंगाडी नाही दिवा विकला अंगाडी पण दिसते लोक त्याच्यात नाही, ते ठेवली अंगाडी. दिवा देखो ते फेक अंगाडी.
सवय पडली नाही पाय.
खूप चांगली सवय पडली आहे हिला पाया लागायची. मायाच नाही लागत फक्त.
ते लागतो.
काही नाही नाही दोन.
तसं म्हटल्याबरोबर मोठं लागलं. घे रे बाबा,
हे का?
घे रे बाबू इथं घे रे इथे. एकला टिक्का काढून लावतोस ते तू.
काय माहित, एकडाच लागते माझ्या टिक्का.
पळा पळा आता इकडे गेला कोण असे असे बरोबर. हा रील
पाहिलं का तोंडात एकटाच्यात वलं नाही आणलं.
ऍक्शन.
टोपलंच पाहिजे.
हा
व्हिडिओ थ्रू फोटो घेऊ ना.
तर अशा प्रकारे आमची गाडी तयार झाली, रेडी झाली आणि भाऊनी सजून गिजून दिली. पूर्ण शोरूमचे जेवढे काही कार्यकर्ते आहेत त्यांचे धन्यवाद देतो आणि आम्ही गाडी घेऊन जातो. ठीक आहे, तर पैसे हा हो, thank you.
ठीक आहे. मला भाऊ.
थांब, फोटो घेतो. आला आता एक असा करा. हा, ही आमची गाडी. हा, कशी वाटली?
मस्त आहे गाडी, मस्त एक नंबर गाडी, मस्त आहे, तुम्ही मस्त आहे.
चांगली वाटली? चला चला. हा
चला
हा. तर हे आमची गाडी आहे, चालू झालेली आहे आणि विशाल गाडी चालू राहिला आणि हे मागचे लोक हा बसले आहे. कसं वाटते हो?
बापा,
पाय जा, पाय जा, आराम म्हणा.
दोन्ही लाईट लागते मस्त.
कसं वाटते? हा, ठीक आहे.
अभिनेता
तर माझी बायको म्हणे बुलेट घ्या. माझी इच्छा होती बुलेट घ्यायची, पण बुलेट होती, बुलेट म्हणजे हिमालया गाडी 4 लाखाची झाली असती. त्याच्यापेक्षा आम्ही कमी पैशात एक फोर व्हीलर घेतली आणि बुलेटही घेतली असती तरी आमच्या लेकराईले बसायले, सामान न्यायला जागा नसती, म्हणून आम्ही एक सेकंड हँड गाडी घेतली. आता व्यवस्थितपणे आमचं सामानही जाते आणि सामान जाते आणि आमचे कामही होते. आम्ही कुठेही आता शूटिंगला जाऊ शकतो आरामात.
मला
हे गाडी, बाबा गाडीत बसले माय, गाडीचा चक्कर आणते एक. हे बाबा बसले, पाहू राहिले, चक्कर राहिले. आम्ही आलो आता घरी आणि ज्या लग्नात जायचं होतं आम्हाला ते लग्नही चालू आहे, लागलं लग्न.
मनात
हा तुला
आता मला काय समजते गाडी तर तुम्हाला आवडली, तुम्हाला आवडली.
हा बाबा चालू राहिले गाडी. आठ
म्हणून उजेडात लावायला लागली तुम्ही गाडी.
कशी दिसते?
दिसते गाडी.
मस्त चांगलं. मम्मी, मला सगळ्यात जास्त कलरच आवडला जास्त.
हो, आता तुमच्या दोघीसाठी सोय वाक्य होते म्हणून
सांगू काय, सांगू काय, सांगू काय? सगळ्यात जास्त कलर कोणता आवडला सांगू काय?
बाबा घेते गाडी.
<laughs> आवडली बाबाले.
बाबाला आवडली, मला भेवस होतं आवडते का नाही आवडत म्हटलं. जा ना तुम्ही, करणार तयारी, जा कर तयारी.
चला, लग्न आहे तर तयारी आहे. अशा प्रकारे गाडी बाबा घेऊन गेले. आता आल्यावर पाहू आपण काय रिॲक्शन आहे.
कशी वाटते त्याची.
तृप्ती बूट पुसू राहिली. माया बूट एका जणांनी नेला तर दिलाच नाही. हे आले बाबा गाडी घेऊन. हा बाबा हसू राहिले बाई, बाबा हसू राहिले गुदू गुदू पाय. हो.
गिक्की गिक्की
पप्पा.
चांगली भेटली ना?
मस्त गाडी भेटली.
मला तर भेवच लागे, तुम्हाला आवडते का नाही आवडत. मी तर भेटच आली आणि घरापाशी आली तर भेव.
मला आवडली.
हा.
मला आवडली ते गाडी.
फटफटीपेक्षा बात द्या पैसे म्हणे नवीन नोट देतात द्यायला.
अरे बूट नाही होत ना याच्यामध्ये.
बे, असलं मोठं आहे.
अरे घालून तर पाय.
यार होतच नाही, चाललाच नाही पाया.
चमड्याचा तो आटून राहिला ना, घालून नाही राहिला तर. आता घाल. मोठा गोंधायला का त्याला? थांब, लेसच नाही ढिली बिली तर.
बाप्पा बाप्पा, मरूनच जातोय तिथं जेवण खाऊन.
नाही.
मग काय अर्धा कच्चा बांधणं रीत सुद्धा पुरून वाढू काय काय
एवढा साजरा बूट.
पोट दोन त्या बुटानं सगळ्यांना टायलून काय बा लक्ष सारखा.